कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पावसाळा सुरू झाल्यापासून चिपळूण शहरामध्ये महावितरणने विजेचा खेळखंडोबा सुरू केला. दिवसभरातून 2 ते 2.5 तास शहरामधील बत्ती गुल असते. स्मार्ट मीटर बसवून नागरिकांची लूट थांबवा असे अनेक आरोप करत काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष लियाकत शहा यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते महावितरण चिपळूण कार्यालयावर धडकले. यावेळी शहरामध्ये वारंवार वीज का घालवली जाते, स्मार्ट मीटरबद्दल तुम्ही सरकारला अभिप्राय दिलाय का, व्यापाऱ्यांच्या नुकसानाला वाली कोण असे अनेक सवाल अभियंता डी डी भामरे यांना करण्यात आले.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं निवेदन आपल्याकडे आज प्राप्त झालेलं आहे. तर स्मार्ट मीटरच्या विरोधात जनतेचा जो उद्रेक आहे तो सर्व जनतेने, पुढाऱ्यांनी आणि पत्रकार बंधूंनी आपल्याला मांडलेला आहे. तर हे यांचं हे जे निवेदन आहे, यांचं जे काय म्हणणं आहे, हे आपण आता वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. तरी सर्व जनतेला आणि पत्रकारांना माझी विनंती आहे की हे जे काही राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने ही जी काही योजना काढली स्मार्ट मीटरची, ही मोफत योजना आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचे मीटरचे चार्जेस लावण्यात येणार नाही आहेत. तर या सर्क्युलरनुसार सर्वांनी मीटर बदलण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे. पण आपले जी काही या मीटरबद्दल तक्रार आहे, ती मीटरची जी तक्रार आहे ती आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत सादर करून आपल्या भावनांचा पोच केली जाईल.
हे मीटर हे मूळ अदानीचे आहेत. हा आपल्या देश केंद्र सरकार आणि राज्य सरकारने हा निर्णय त्वरित माघार घ्यावा. स्मार्ट मीटरला सर्वसामान्य जनतेचा विरोध आहे. हा विरोध फक्त चिपळूण तालुक्यातून नसून महाराष्ट्रातील तमाम जनतेचा याला विरोध आहे. हे मीटर बसवणे थांबणे, कारण हा मीटर प्रायव्हेटायझेशन कंपनी होणार आहे. प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर याच्या युनिटचे कशा पद्धतीने मीटर बसवावे, लोकांमध्ये संशयता आणि भीती निर्माण आहे की हे लाईट बिल ॲटोमॅटिक भविष्यात वाढत जाणार आहे. आणि हे अशाच प्रकारे आज युनिटचा दर संपूर्ण महाराष्ट्रात, कोकणात जास्त प्रकारे लादला जातोय आणि हे सर्व कर जनता सहन करू शकत नाही. जर स्मार्ट मीटर बसवण्यात त्वरित यांनी थांबवावं, अन्यथा काँग्रेस आणि सर्व महाविकास आघाडी पक्ष यांना आम्ही एकत्रित करून जनआंदोलन उभारणं केल्याशिवाय राहणार नाही.